नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या marathi यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आपला आजचा विषय आहे की नैवेद्याच्या ताटावर किंवा नैवेद्याच्या अन्नावर तुळशीपत्र का वाहावे, तुळशीपत्र वाहिल्याने नेमकं होतं तरी काय, याची माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. तर चला जाणून घेऊया, देव देवाला नैवेद्य दाखवताना तुळशीच्या पानांचा वापर का करावा. देवाला नैवेद्य दाखवताना तुळशीच्या पानांचा वापर केल्याने नैवेद्य देवतेपर्यंत लवकर पोचणे, सात्विक होणे आणि त्यांच्यावर वाईट शक्तींचे आक्रमण होण्याची शक्यता न्यून होते. तुळशीचे वैशिष्ट्य असे आहे की तुळस ही वनस्पती वायुमंडलातील सात्विकता खेचण्यात आणि ती प्रभावीपणे जीवाकडे प्रक्षेपित करण्यात अग्रेसर आहे. ब्रह्मांडातील श्रीकृष्णतत्व खेचून घेण्याची क्षमताही तुळशीत अधिक असते. त्यामुळे नैवेद्यावर तुळशीपत्र हे अवश्य ठेवावे. आता याचे लाभ काय होतात आपण हे बघून घेऊया. तुळशीच्या पानाने नैवेद्य दाखविल्याने सात्विक अन्नातून प्रक्षेपित होणाऱ्या सूक्ष्म लहरी तुळशीच्या पानाकडून ग्रहण केल्या जातात. असे सूक्ष्म लहरींनी युक्त पान नंतर देवाला अर्पण केल्यामुळे देवतेच्या तत्वाकडून त्या लहरी पटकन ग्रहण केल्या जातात. अशा प्रकारे आपण अर्पण केलेले अन्न तुळशीच्या पानांच्या माध्यमातून देवतेपर्यंत लवकर पोचून देवता लवकर संतुष्ट होतात. दुसरा फायदा असा की अन्नावर अस आलेले रज तम कणांचे आवरण तुळशीचे पान नैवेद्यावर ठेवल्यामुळे कमी होते. तुळशी दलातून प्रक्षेपित होणाऱ्या सात्विक लहरींमुळे नैवेद्याभोवतीचे वायुमंडल शुद्ध झाल्याने नैवेद्यावर वाईट शक्तींचे आक्रमण होण्याची शक्यताही कमी होते. तिसरा फायदा असा की नैवेद्यावर भावपूर्णरित्या तुळशीदळ ठेवल्याने ते त्याच्या उपजत गुणधर्माप्रमाणे देवतेकडून येणारे चैतन्य ग्रहण करून प्रभावीपणे नैवेद्याकडे संक्रमित करते.
नंतर अशा नैवेद्याच्या सेवनाने जीवाचा देहाला चैतन्य लहरी मिळण्यास सहाय्य होते. तुळशीची आध्यात्मिक वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे असतात. सर्वप्रथम पापनाशक. तुळशीचे दर्शन, स्पर्श, ध्यान, नमन, पूजन, रोपण आणि सेवन या गोष्टी युगायुगांची पातके नष्ट करतात. दुसरे म्हणजे पवित्रता. तुळशीचे बन असलेल्या परिसरात कोसभर भूमी गंगेसारखी पवित्र बनते आणि याच संदर्भात स्कंदपुराणात वैष्णवखंड अध्याय आठ श्लोक तेरामध्ये याचे महात्म्य वर्णिलेले आहे. तुलसी काननम चैव गृहे यस्यावतिष्ठते तद्गृहं तीर्थभूतं हि न्यायांती यमकिंकरः. अर्थात ज्या घरी तुळशीचे वन आहे ते घर तीर्थासारखे पवित्र होय, त्या घरात यमदूत येत नाही. सर्व देवतांचा वास असणे. तुळशीच्या वनस्पतीत मुळापासून अग्रापर्यंत सर्व देवता वास्तव्य करतात असे सांगितले आहे. श्री विष्णूला परमप्रिय असणे. तुळशी वृंदावनात ती राहते आणि ती विष्णूला परमप्रिय आहे. तुळशी दळाविना श्री विष्णूंची पूजा केल्यास ती व्यर्थ ठरते. पद्मपुराणात म्हटले आहे की सुवर्णरत्ने आणि मोती यांची फुले श्री विष्णूला वाहिली तरी त्यांना तुळशी दळाच्या सोळाव्या कलेचीही सर येत नाही. तुलसीपत्र ठेवल्या वाचून किंवा तुलसी दलाने प्रे प्रोक्षण केल्या वाचून श्री विष्णू नैवेद्य ग्रहण करत नाही. कार्तिक मासात तुलसी दलाने केलेल्या विष्णू पूजनाचे महत्त्व विशेष आहे. श्रीकृष्ण श्री विष्णू यांच्या यासाठीच तुळशीचे हार घवघवीतपणे अर्पण केल्या जातात. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ऑल ऑप्शन प्रेस करा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.